मी देवाकडून फक्त देणं नाही मागत, मी त्याच्याशी बोलते रोज.
श्रद्धेने, जी श्रद्धेने चालते.
दुःखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जय. ॐ गण गणपतये नमः. ॐ गण गण.
मी फक्त व्रत नाही केलं, मी श्रद्धेने बाप्पाला हाक दिली होती आणि ती हाक माझी बाप्पांनी ऐकली.
ओम गम गणपतये नमः. विघ्नहर्ता गणेशाय नमः. नमस्कार भक्तजनांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा पवित्र तिथीबद्दल जी फक्त उपवासाचा दिवस नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाचं प्रतीक आहे. ती तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी. संकष्टी म्हणजे संकटांचा नाश करणारी पवित्र रात्र आणि विघ्नहर्ता म्हणजे भक्तांच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा दूर करणारा आपला लाडका बाप्पा. जेव्हा भक्तीची आर्त हाक आणि श्रद्धेचा अढळ विश्वास या दिवशी गणेशापर्यंत पोहोचतो, तेव्हा अशक्यही शक्य होतं. आजची ही कथा आहे अशाच एका अढळ विश्वासाची, एका भक्त्याच्या हृदयाच्या आर्त हाकेची आणि गणरायाच्या दिव्य कृपेची. संकष्टी चतुर्थी हे व्रत मुळातच श्री गणेशाला समर्पित आहे. श्री गणेश हा विघ्नहर्ता म्हणजे सर्व संकटांचा नाश करणारा आणि सिद्धिदाता म्हणजे सर्व मनोकामना पूर्ण करणारा देव मानला जातो. या दिवशी जे भक्त मनापासून बाप्पाची पूजा करतात, त्यांच्या आयुष्यातील दुःख, अडथळे आणि संकट दूर होतात. श्रद्धेने केलेला एक छोटासा प्रयत्नही गणरायापर्यंत पोहोचतो. आणि अशाच श्रद्धेची, भक्तीची आणि गणेशाच्या चमत्काराची एक कथा आज आपण ऐकणार आहोत. ती म्हणजे सुमेधेची भक्ती आणि गणेशाचा वरदहस्त. त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला एक छोटी विनंती. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे. त्यासाठी एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये ganpati bappa morya लिहायला विसरू नका. एकेकाळी अवंती नगरीत माधव नावाचा एक व्यापारी राहत होता. धन, कीर्ती, मान सगळं काही होतं त्याच्याकडे, पण एक गोष्ट नव्हती, संतानसुख. माधवची पत्नी सुमेधा अतिशय सद्गुणी आणि भक्त मनाची होती. ती रोज पहाटे उठून अंगण झाडे, तुळशीला पाणी घाले, गणपतीला नैवेद्य दाखवे आणि घरभर ओम गम गणपतये नमः हा मंत्र घुमत असे. पण तिच्या डोळ्यांमध्ये मात्र एक न दिसणारी वेदना असायची. रात्री ती गणेशासमोर बसून प्रार्थना करायची, हे बाप्पा, माझ्या कुशीतही बाळ ठेवशील का?
कारण लोकांच्या बोलण्यात टोमणे असायचे, इतकी पूजा करून काय उपयोग, देवाने द्यायचं नाही ठरवलं तर? ती फक्त शांतपणे हसायची, पण तिचं मन आतून कोसळायचं. एक दिवस गावात बातमी पसरली, गौरमुख नावाचे महान ऋषी आले आहेत, त्यांच्या दर्शनाने दुःख दूर होतं असं सगळे म्हणत असे. ही बातमी सुमेधेच्या कानावर पडली. सुमेधेलाही वाटलं, आपणही ऋषींच्या दर्शनासाठी गेलं पाहिजे. सुमेधाने ही गोष्ट आपला पती माधव याच्या कानावर घातली. माधवही ऋषींच्या दर्शनासाठी तयार झाला. दुसऱ्या दिवशी सुमेधा आणि माधवही गेले दर्शनाला. गोमुख ऋषी वटवृक्षाखाली बसले होते. त्यांच्या चौबाजूला तेजस्वी प्रकाश, शांतता पसरली होती. सुमेधेने नम्रतेने ऋषींच्या चरणाला स्पर्श केला आणि रडत म्हणाली, गुरुवर्य, मी अनेक देवांची पूजा करत आहे, व्रत करत आहे, पण मला संतानसुख प्राप्त होत नाही. माझं आयुष्य मला अपूर्ण वाटतं आहे. ऋषींनी डोळे मिटले, क्षणभर ध्यान केलं आणि म्हणाले, कन्ये, तुझं दुःख मी जाणतो. तुझ्या आयुष्यात एक विघ्न आहे आणि ते फक्त गणेशच दूर करू शकतात. तिच्या डोळ्यात आशेचा किरण चमकला. तिने ऋषींना विचारले, मग गुरुवर्य, मला काय करावं लागेल? त्यावर ऋषी म्हणाले, या येणाऱ्या संकष्टी चतुर्थीपासून तू व्रत सुरू कर. दिवसभर निर्जल उपवास कर आणि संध्याकाळी चंद्रोदयानंतर गणेशाची पूजा कर. एकवीस तिळगुळाचे मोदक स्वतः बनव आणि संकटानाशन गणेश स्तोत्र अकरा वेळा म्हण. एक मोदक पदरात बांध आणि दुसऱ्या दिवशी तो प्रसाद म्हणून खा. उरलेले मोदक गाईला खाऊ घाल. असं सातत्याने कर, श्रद्धा ठेव, बाप्पा नक्की ऐकतील. त्या दिवसापासून सुमेधेने आपला संकल्प केला, आता मागे फिरायचं नाही. सुमेधा पहाटे उठून स्नान करून, देवपूजा, मंत्रोच्चार करून संकष्टीचा उपवास सुरू केला. पहिल्या संकष्टीच्या दिवशी तिने अन्नाचा एकही कण घेतला नाही. दिवसभर तिने निर्जल उपवास करत राहिली. संध्याकाळी तिने मोदक बनवले, गणेशाला नैवेद्य दाखवला आणि चंद्र उगवल्यावर हात जोडून म्हणाली, हे बाप्पा, माझ्या जीवनातही तुझं छोटंसं रूप आण. त्या रात्री सुमेधेच्या झोपेत एक तेजस्वी प्रकाश पसरला. त्या प्रकाशातून साक्षात बाळ गणेश प्रकट झाले. गणेशाचं गोंडस रूप, डोळ्यात प्रेम. गणेशांनी सुमेधेच्या ओटीत गुलाबी कमळ ठेवलं आणि म्हणाले, सुमेधा, तुझी भक्ती मला आवडली. तुझ्या जीवनातील सर्व विघ्न आता नाहीशी झाली आहेत. हे ऐकून सुमेधा जागी झाली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने माधवलाही सगळी हकीकत सांगितली. माधवही खूप आनंदी झाला. त्यानंही गणपती बाप्पांना आणि ऋषींना नमस्कार केला. दिवस पुढे सरकत राहिले. सुमेधा प्रत्येक संकष्टीला तेच व्रत करत राहिली. तिच्या चेहऱ्यावर थकवा नाही, फक्त तेज.
एक दिवस ती अंगणात तुळशीला पाणी घालत होती. अचानक तिचं डोकं जड झालं. तिला चक्कर मारू लागली आणि ती तिथेच खाली पडली. माधव तिथेच बाहेरचा उभा होता. सुमेधा खाली पडलेली पाहून माधव धावत आला. त्याने सुमेधेला उचलून घरात नेले आणि तिची विचारपूस करू लागला. माधवने तिला विचारलं, सुमेधे, काय झालं? कशी खाली पडलीस? ती मंद आवाजात म्हणाली, माधवा, मला दिवस गेले आहेत. हे ऐकून माधव स्तब्ध झाला. क्षणभर शांतता. मग दोघांच्याही डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. दोघेही घरातील देवघरापाशी जाऊन गणपती बाप्पांना हात जोडले आणि म्हणाले, बाप्पा, तुझी कृपा अमोघ आहे. हे सर्व तुमच्याच कृपेने शक्य झालं. दिवस पुढे सरकत राहिले. नऊ महिन्यांनी सुमेधाच्या घरात बाळाचा गोड आवाज घुमला. घरभर आनंदाचा जल्लोष झाला. सुमेधाला गोंडस असं बाळ झालं. त्यांनी त्या बाळाचं नाव ठेवलं गणेश. सुमेधा आता रोज म्हणायची, मी फक्त व्रत नाही केलं, मी श्रद्धेने बाप्पाला हाक दिली होती आणि ती हाक माझी बाप्पांनी ऐकली. गावातील स्त्रिया सुमेधाकडे येऊन विचारत, सुमेधे, तुला हे सुख कसं मिळालं? ती हसून सांगायची, व्रत म्हणजे उपवास नाही, व्रत म्हणजे विश्वास आहे. हळूहळू तिचं घर संकष्टी व्रताचं केंद्र बनलं. प्रत्येक महिन्यात स्त्रिया तिच्या घरी जमायच्या. सुमेधाही त्या स्त्रियांना पूजा शिकावची, कथा ऐकावची. त्यांच्या ओठांवर एकच नाव असे, ganpati bappa morya. अनेक वर्षे गेली. सुमेधाचा मुलगा गणेश मोठा झाला, बुद्धिमान, नम्र आणि आईसारखाच परमभक्त. त्याने गावात एक सुंदर गणेश मंदिर बांधलं आणि त्याचं नाव ठेवलं संकष्टी गणेश मंदिर. संगीतात आनंद आणि समाधान. आज अवंती नगरीतली ती एक सुमधुर संकष्टीची रात्र होती. ते संकष्टी गणेश मंदिर दिव्यांच्या प्रकाशाने आणि भक्तांच्या गर्दीने उजळून निघालं होतं. मंदिराच्या गाभाऱ्यात सुमेधा, तिचा पती माधव आणि त्यांचा लाडका लेक गणेश हे तिघेही गणेशाची आरती करत होते. आरती संपली. सुमेधाने डोळे उघडले. तिने समोरच्या तेजस्वी गणेश मूर्तीकडे पाहिलं आणि मग आपल्या मुलाच्या गणेशच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांतून अश्रूचे दोन थेंब पडले, पण यावेळी ते आनंदाश्रू होते. जी कूस एकेकाळी रिकामी होती ती आज बाप्पाच्या कृपेने भरून पावली होती. जी आई ही हाक ऐकायला ती आसुसली होती, ती हाक आता तिच्या जीवनाचा अविभाज्य भाग झाली होती. तिने हात जोडले आणि तिच्या मुखातून कृतज्ञतेचे शब्द बाहेर पडले, हे बाप्पा, तू फक्त विघ्नहर्ता नाहीस, तर तू जीवनदाता आहेस. भक्तजनांनो, ही कथा हेच सांगते की जेव्हा श्रद्धा अढळ असते आणि भक्ती निस्वार्थ असते, तेव्हा Bappa केवळ संकटच दूर करत नाही, तर तो रिकामी ओंजळ सुखाने आणि आनंदाने भरून टाकतो.
Om Ganesha. May you bring peace to the world, my little one.
ganpati bappa morya, Mangalmurti Morya.